धुळे या ठिकाणी राहुल गांधी यांची न्याय यात्रा आल्यानंतर राहुल गांधी यांनी महिलांसाठी एका ऐतिहासिक योजनेची घोषणा केली आहे. यात समाजातील आधी आबादी अशा असणाऱ्या महिलांना 50% हक्क मिळाला पाहिजे, यासाठी केंद्रात आपली सरकार आल्यानंतर 6 महिन्याच्या आत सर्व जागांमध्ये 50% महिलांना स्थान देणार आहे. तर दुसरी योजना महालक्ष्मी योजना. आर्थिक स्थिती सध्या नाजूक असून महिलांना घर चालवणे कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत वर्षाला 1 लाख रुपये महिलांच्या खात्यावर जमा करणार असून महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवण्याचा ध्येय साधण्यात येणार आहे. तर सावित्रीबाई हॉस्टेलच्या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या सुरक्षेकडे लक्ष देण्यात येणार असून जिल्ह्याला एक मोठे वसतिगृह उभारण्यात येणार आहे. तसेच मध्यान्ह भोजन, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वेतन दुप्पट करणार असून कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या मान्य करणार असल्याची घोषणा राहुल गांधी यांनी व्यक्त केल्याची माहिती नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी महिला आघाडीच्या वतीने देण्यात आली. यावेळी महिला आघाडीच्या रेखा चव्हाण यांच्यासह जिल्हाध्यक्ष BR Kadam यांच्यासह अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
धुळे या ठिकाणी राहुलजींची पदयात्रा आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी महिलांसाठी एक ऐतिहासिक योजनेची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आणि ती घोषणा म्हणजे त्यांनी एक पहिली आधी आबादी, आम्ही महिला समाजामध्ये 50% आहोत आणि या 50% महिलांना 50% हक्क मिळाला पाहिजे. तर त्यांनी काँग्रेस पक्षाचं सरकार आल्यानंतर केंद्रामध्ये आम्ही 6 महिन्याच्या आत ज्या काही केंद्राच्या भरती येतील त्याच्यामध्ये महिलांना 50% आम्ही देऊ. दुसरी योजना त्यांनी महालक्ष्मी योजना या ठिकाणी घोषित केली आहे की आज आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे, महागाई जास्त वाढलेली आहे, महिलांना स्वतःचं घर चालवणं अत्यंत कठीण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये राहुलजींनी महिलेला, गरीब कुटुंबातील महिलेला वर्षाला 1 लाख रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये ते टाकणार आहेत, जेणेकरून ती तिच्या मुलांचं संगोपन, आपला घरखर्च आणि स्वतःचं एक सक्षमीकरणाकडे ती पाऊल टाकू शकेल. ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. तिसरी योजना अशी आहे की सावित्रीबाई हॉस्टेल योजना, आवास योजना, ज्याच्यामध्ये आज महिलांवर तुम्ही बघताय की आत्ताच मी सांगितलं एका घंट्याला जवळपास 57 रेप होत आहेत. म्हणजे महिलांच्या अत्याचाराचं प्रमाण आपण सगळेजण बघतोय की खूप जास्त वाढलेलं आहे. आणि त्याच्यासाठी महिला सुरक्षित राहणं, की कुणाही आईवडिलांना, कुणाला स्वतःच्या बायकोला नोकरी करताना ती सुरक्षित असली पाहिजे, ही एक चिंता असते. आणि अशा वेळेस तिला सावित्रीबाई हॉस्टेल योजना ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किमान एक हॉस्टेल आम्ही त्या ठिकाणी बांधणार आहोत. तिसरी योजना आहे की शक्ती योजना. आज बघता कोविडच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, मिड डे भोजनवाल्या ज्या मध्यान्ह भोजनमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती असतील, महिला असतील, त्यांच्यासाठी केंद्र सरकारकडनं जो काही वेतन दिलं जातं त्याच्यामध्ये आम्ही दुप्पट त्यांचं ते वेतन करणार आहोत. आणि त्यांची पाचवी योजना आहे जी अधिकार मैत्री, महिलांना जेव्हा घराच्या बाहेर पडतो तर आपल्याला अधिकाराची माहिती नसते, कुठल्या गव्हर्नमेंटच्या योजनांची माहिती नसते आणि त्या योजनांच्या माहिती देण्यासाठी प्रत्येक जिल्हा पंचायतमध्ये एक ॲडव्होकेट असणारी लिगल ॲडवाईस पण ती करू शकेल आणि शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊ शकेल, अशा एका अधिकाराची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात येणार आहे. म्हणजे महिलांचं राजकीय, सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण कसं होईल या दृष्टीने हा ज्या काही 5 योजना आहेत त्या फार महत्त्वपूर्ण आहेत आणि ही तळागाळामध्ये पोहोचवणं किंवा जाणं अत्यंत गरजेचं आहे.